Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर वानखेडे दांपत्याला आली स्वामींची प्रचिती, प्रकटदिनी केले महाप्रसादाचे आयोजन. भक्ती आणि श्रद्धेमुळे येणाऱ्या अनुभवांना कोणताही वैज्ञानिक आधार नसला तरी त्याचा परिणाम मात्र अनेक भक्तांच्या जीवनावर सकारात्मक होत असतो. अशीच एक भक्तीची आणि नवसाला पावणाऱ्या श्रद्धेची गोष्ट सातपूर अंबड लिंक रोड परिसरातील विराट संकुल येथे राहणाऱ्या वानखेडे परिवाराच्या जीवनात घडली. विशाल वानखेडे आणि सौ वानखेडे यांचा मुलगा जन्मताच आरोग्य समस्यांनी ग्रस्त होता. अनेक दवाखाने, औषधोपचार करून विशेष फरक पडत नव्हता. या समस्येमुळे हतबल झालेल्या वानखेडे दाम्पत्याने अखेर श्रद्धेचा आधार घेत श्री स्वामी समर्थ महाराजांकडे प्रार्थना केली. आपल्या मुलाच्या आरोग्यासाठी नवस करत त्यांनी स्वामींना साकडे घातले. काही काळानंतर त्यांच्या मुलाच्या प्रकृतीत सुधारणा दिसू लागली. हे परिवर्तन त्यांच्या श्रद्धेचा प्रत्यय देणारे ठरले. स्वामी समर्थांची प्रचिती आल्यावर वानखेडे दाम्पत्यांनी नवस फेडण्याचा निर्णय घेतला. पहिल्या वर्षी आपल्या मुलाच्या वजनाएवढे तब्बल 17 किलो पेढे परिसरातील नागरिकांना वाटून नवस पूर्ण केला. या कृत्यातून त्यांच्या श्रद्धेची आणि भक्तीची प्रचिती समाजाला मिळाली. मात्र त्यांनी यावरच न थांबता दुसऱ्या दिवशी म्हणजेच 31 मार्च 2025 रोजी श्री स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या दिवशी मोठ्या भक्तिभावाने महाप्रसादाचे आयोजन केले. या महाप्रसादासाठी परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. असंख्य भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला आणि स्वामींच्या कृपेचा अनुभव घेतला. या सेवाभावी कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. वानखेडे दाम्पत्याच्या या अटूट श्रद्धेचा आदर्श अनेक भक्तांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, सातपूर, नाशिक.
काय नाव तुमचं ताई?
माझं स्वाती विशाल वानखडे.
आज श्री स्वामी समर्थांचा प्रगट दिन आहे. तुमच्या घरी कशानिमित्त आज कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे?
3 वर्षापूर्वी माझ्या मुलाचा अचानक तब्येत वाईट झाली होती, त्याच्यामुळे आम्ही त्याला ॲडमिट केलं होतं. ॲडमिट करत असताना त्याचे रिपोर्ट काढत होतो, तर तेव्हा सरांनी बोललं होतं की बा 15 दिवसानंतर त्याची तब्येत जास्त खराब होऊ शकते. तर त्याचे रिपोर्ट काढले तर त्याचे रिपोर्ट नॉर्मल आले, पण डॉक्टरांना म्हटलं की बा त्याच्या पिशवीवर कशामुळे सूज आली, तर डॉक्टर म्हणत की कॅन्सरमुळे किंवा TBमुळे होऊ शकते असं.
हं, हं.
मग असं झाल्यामुळे आम्ही दोघंही जण असं घाबरून गेलो आणि केंद्रामध्ये गेलो. मग केंद्रामध्ये गेलो तर एक मावशी होत्या, त्या मावशी बोलल्या की म्हणे तुम्ही काय म्हणे काकाजवळून सेवा घ्या आणि तुमची सेवा पण सुरू होते आणि त्याला ॲडमिट पण करा. मग आम्ही सेवा सुरू केली आणि त्याची रिपोर्ट काढणं सुरू केले. तर मग त्याची रिपोर्ट काढणं सुरू होत असताना त्याच्या वडिलांनी घरी सेवा घेतली आणि ते रोज सेवा घेऊन त्या तीर्थ ते हॉस्पिटलला त्याला म्हणजे पाजायला आणत होते.
ते आणताना त्याचे जेवढे रिपोर्ट काढले तेवढे तर म्हणजे पूर्ण निगेटिव्ह आलेले होते, पण मग तरीसुद्धा ते सूज जात नव्हती.
हं.
सर बोलले की आम्ही विचारलं डॉक्टरांना की कधी जाणार हे सूज, तर डॉक्टर बोलले की 2 वर्ष, 4 वर्ष, 10 वर्ष कधी जाणार हे मी पण सांगू शकत नाही.
हं.
आणि याचे कारण 2-3 आहेत, TB, cancer आणि आणखी काही आहे म्हणे, तर तो पहा म्हणे आपण पाहू म्हणे पुढे त्याचा CT scan हे ते करू. मग आम्ही स्वामींना म्हटलं की आज त्याचं सगळंच रिपोर्ट नॉर्मल येऊ दे, सर्व त्यांची सूज कमी होऊ दे, आम्ही त्याच्या भारोभार पेढे देऊ, असा नवस आम्ही कबूल केला होता केंद्रात. त्या डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे ते डॉक्टर बोलले की 2 वर्ष, 10 वर्ष लागू शकतात, पण ते स्वामींमुळे आहे ना 6 महिने सूज चालली गेली. सूज गेल्यामुळे आम्ही केंद्रामध्ये गेलो, रिपोर्ट काढला तर डॉक्टर बोलले की 90% सूज गेलेली आहे. तर प्रगट दिन होतो समोरच, मग आम्ही प्रगट दिनला त्याच्या भारोभार 17.5 किलो पेढे दिले.
हं. आज किती वर्ष होत आहे त्या गोष्टीला?
पहिलं आता हे तिसरं वरीस आहे. तर मग
मग या वर्षी तुम्ही काय वेगळं काय करताय?
वेगवेगळं आम्ही अन्नदान करत आहे स्वामींचं,
किती लोकांचं?
300-400 लोकांचं.
जो तुम्हाला अनुभव आलेला आहे तो इतरांनाही यावा असं काय केलं गेलं पाहिजे भाविकांनी, काय वाटतं?
काहीच नाही, फक्त स्वामींवर श्रद्धा आणि त्यांची सेवा केली ना की विषय संपून जातो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.